माझे नाव उमेश मधुकर घोगरे, राहणार बावडा. माझा मुलगा आर्यन उमेश घोगरे याला गोचिड ताप, कफ, पेशी वाढल्या होत्या. तरी आम्ही श्री राऊतसाहेब यांना संपर्क केला असता राऊतसाहेब यांनी आम्हाला सल्ला देऊन इंदापूर येथील यश हॉस्पिटल गारडे सर यांच्या इथे ॲडमिट होण्यासाठी सांगितले व आम्ही तेथे जाऊन ट्रीटमेंट घेतली असता आम्हाला योग्य ट्रीटमेंट मिळाली. आम्हाला तसेच स्पेशल रूम मिळाली आहे. ती ही रूम आहे बघा. व आमच्या आर्यनला एकदम चांगला गुण आलेला आहे. तरी राऊतसाहेब व केअर कंपनीचे हार्दिक आभारी आहे. आम्हाला तसेच शून्य रुपये खर्च आलेला आहे. आम्हाला एकही रुपया गेलेला नाही. धन्यवाद राऊतसाहेब व केअर कंपनी.